सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भाजपच्या नाशिकमधील आमदार असलेल्या देवयानी फरांदे यांच्या Nashik मध्य मतदारसंघात अजित पवार गटाचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे यांचे भावी आमदार असा उल्लेख असलेले होर्डिंग झळकले. त्यामुळे या मतदारसंघावर अजित पवार गटाचा डोळा असल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष असलेले रंजन ठाकरे यांची Nashik मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या व्हाईस चेअरमनपदी नुकतीच नवनियुक्ती झाली आहे. त्यांच्या अभिनंदनाचे बॅनर हे चर्चेचे विषय ठरले. या बॅनरवर भावी आमदार असा उल्लेख असून या निमित्तानं राजकीय वर्तुळात विविध तर्कवितर्क लढवले जात आहे. रंजन ठाकरे हे अजित पवारांचे समर्थक म्हणून ओळखले जातात. रंजन ठाकरेंची उमेदवारी मागितली तरच ती विद्यमान भाजप आमदार देवयानी फरांदे यांची मोठी डोकेदुखी ठरणार आहे. विधानसभा निवडणुकांना अजून अवकाश असला तरी इच्छुकांचे बॅनर होर्डिंग्स आत्तापासूनच बघायला मिळत आहे. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हींमध्ये अनेक इच्छुक असून ऐन वेळेला कोणाला उमेदवारी मिळते हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र नाशिकमधील Nashik मध्य विधानसभा मतदारसंघावर सध्या भाजपची सत्ता आहे. अर्थात देवयानी फरांदे यांची दुसरी टर्म असून फरांदे यांची हॅट्रिक होण्याची देखील शक्यता बोलली जाते. मात्र देवयानी फरांदे हे भावी मंत्री देखील आहे असं देखील त्यांच्या समर्थकाकडून बोललं जातं. मात्र महायुतीत जागा वाटपावरून रस्सीखेच होणार का आणि भाजपच्या मतदारसंघावर अजित पवार गटाचा डोळा आहे का असे अनेक प्रश्न आता नाशिककरांसमोर पडले. मात्र येणारा काळच या मतदारसंघावर नेमका हक्क कोणाचा हे दाखवून देईल. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.